मस्त चटपटीत रेसिपी होती नाही, एकदम झटपट बनल्या जाते तोंडी लावण्यासाठी. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम चटपटीत कांदा कैरीची रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं आपल्याला फक्त दोन कांदे आणि एक कैरी लागणार आहे. तर ही दोन कांदे आणि कैरी आहे ना आपण चिरून घेऊया. चिरतो ना पातळ तसं कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता हे साईडला ठेवूया आणि आता आपण कैरी चिरून घेऊ. इथे ना मी अर्धीच कैरी घेतलेली आहे. कैरी पण आहे ना आपल्याला अशी बारीक चिरायची, कैरी लई मोठी मोठी नाही चिरायची. तर इथे ना कैरी आणि कांदा आपला चिरून झालेला आहे, हे आपण प्लेटमध्ये भरून घेऊया. असं आता सर्व आपलं हे दोन्ही पण चिरून झालेलं आहे. तर गॅसवरती आहे ना मी पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की टाकूया तेल. दोन चमचे तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. जिरी टाकायची नाही आपल्याला ह्या रेसिपीला, फक्त मोहरीच टाकायची आहे. मोहरी छान भाजून घेऊया. मोहरी छान भाजली की टाकूया थोडीशी एकदम पाव चमच्यापेक्षा पण कमी मेथी. कुठला पण कैरीचा पदार्थ बनवताना ना मेथी टाकायची, म्हणजे आपल्याला कैरी खाल्ल्यानंतर आहे ना असा खोकला वगैरे असं पटकन लागत नाही, त्यासाठी कधी पण मेथी टाकायची. मेथीचे थोडेसे दाणे टाकायचे. मेथी पण आपण थोडीशीच भाजून घ्यायची आहे. बघा थोडीशी मेथी तेलामध्ये भाजली ना मेथी आणि मोहरी की टाकूया कांदा. कांदा टाकून आहे ना मिक्स करून घेऊ. आणि कांदा आपल्याला जास्त असा भाजीला आपण जसं भाजतो ना तसं भाजायचा नाहीये, फक्त थोडासा कांदा मऊ करून घ्यायचा, थोडासा कच्चापणा गेला. गॅस मी आहे ना एकदम मिडियम ठेवलेला आहे. आणि बघा कांदा आपला असा थोडासाच परतून घ्यायचा आहे, जास्त कांदा परतायचाच नाही. पण त्याच्यामध्ये टाकूया लाल तिखट. आपल्याला कसं तिखट लागतं ना तसं तिखट टाकायचं. तर मी थोडंसं छोटे दोन चमचे तिखट टाकलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेऊया. गॅस एकदम कमी ठेवायचा आता. आणि टाकूया आपण हा बारीक चिरून घेतलेली कैरी, थोडेसे मिक्स करून घ्यायचं. आता कैरी शिजवायचीच नाही आपल्याला ह्याच्यामध्ये.
असं थोडंसं मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे एकदम थोडासा एक चमचाभर गूळ. मिक्स करून घेऊया. गॅस एकदम कमी ठेवायचा. बघा, गूळ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि लगेच चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. असं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा आपला चटपटीत तोंडी लावण्यासाठी, भाकरीसोबत खाण्यासाठी असा वरण भात केला आपण, काही भाजी नसेल ना तर ही एवढी चटपटीत रेसिपी लागते ना कांदा आणि कैरीची, एकदा नक्की करून बघा. गॅस बंद करून टाकूया आणि मस्त हे चटपटीत आपले कांदा आणि कैरीची डिशमध्ये सर्व करून घेऊया. मस्त चटपटीत रेसिपी होती नाही, एकदम झटपट बनल्या जाते तोंडी लावण्यासाठी आहे. आणि ही चटपटीत रेसिपी आहे ना बनवल्या बनवल्या पटकन संपणार. तर ही कांदा कैरीची रेसिपी बनवलेली तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.